आता आज पाईपलाईनचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांग?
खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा म्हणजे हा परिसर नव्हे तर जेव्हा जेव्हा परिसराच्या विकासाचा विषय आला आणि एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून आणि मी प्रभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा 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 त्यांना गंभीर परिस्थितीची जाणीव करून दिली तेव्हा तेव्हा रवींद्रदादांनी माझ्या प्रभागातच तुम्ही बघाल जवळजवळ 8-10 कोटीचा निधी त्यांनी गेली 5 वर्षात दिले. म्हणजे प्रशासकीय राजवट असताना नगरसेवक सर्व हातबल आणि नागरिकांच्या सुविधा नसताना होत नसताना त्यांनी हे सहकार्य केलं. या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर एक जाण्याची पाऊलवाटसुद्धा नव्हती आणि मी येथील स्थानिक जागा मालकांना म्हणजे संदीप म्हात्रे असो, सागर असो किंवा इतर प्रकाश म्हात्रे वगैरे यांना जेव्हा भेटलो, एक चांगला लोकप्रतिनिधी काम करतो, लोकहिताचं काम करतो, कुठलीही मागं पुढं न पाहता त्यांनी दिली आणि रविदादांनी आपल्या खिशातून हा निधी या ठिकाणी वापरला, म्हणजे भरणी जी दिली आज त्यांच्या निधीतून पाईपलाईन या ठिकाणी होते.
हे दादाने भाषणामध्ये सांगितलेलं आहे की काही दिवसातच तुम्ही सुद्धा बंद आहे भारत माता की जय म्हणाल, तर हे संकेत आहेत का भाजपमध्ये येण्याचे?
वंदे हो, भारत माता, हे बघा, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की जय, हे प्रत्येक भारतीयांनी म्हणायलाच पाहिजे. भारत माता म्हणजे कोण? आपली माता. आणि भारत माता की जय, वंदे मातरम, मातेला वंदन भारतीयांनी करायलाच पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत, त्यामुळे मी म्हणणार नाही तेव्हा कधीही म्हणायला पाहिजेच असं गरज नाही.
पण भाजपच्या झेंडाखाली भारत माता की जय म्हणणार का?
पण अशी
हे बघा, मी भाजपचा झेंडा असो, मनसेचा झेंडा असो, आत्तापर्यंत 2000 सालापासून जो काय निर्णय घेतला आहे मी माझ्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे आणि कार्यकर्ते नसेल तर तुम्ही काहीच नाही, किती मोठे नेते झालात तरी. आणि माझ्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळेस मला कठीण परिस्थितीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस विचार करतील त्यावेळेस कार्यकर्त्यांच्या ओघामध्ये त्यांच्यापेक्षा मोठं मी असूच शकत नाही. आणि आतापर्यंत निर्णय घेतला आहे कार्यकर्त्यांनी, पुढील निर्णय हे कार्यकर्तेच घेतील, बाकी इतर कुठली कारणं सांगायला मला काही गरज नाही आहे.
2 दिवसापूर्वी आपण राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे, तिथे काय चर्चा झालेली आहे आणि आज 2 दिवसानंतर लगेच आपण प्रदेशाचं भाजपाचे त्यांच्यासोबत आपण आज प्रोग्राममध्ये आहात आणि त्यांनी संकेतसुद्धा दिलेले आहेत की तुम्ही भाजपमध्ये येणार आहात म्हणून.
नाही, 2 दिवसापूर्वी जेव्हा सन्माननीय राजसाहेबांची मीटिंग झाली त्यावेळेस सन्माननीय अविनाश दादा होते, सन्माननीय राजूदादा होते, आमचे शहर अध्यक्ष होते, काही म्हणजे पक्षबांधणीच्या हिशोब, मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे पक्षबांधणीच्या हिशोबाने त्यांनी भविष्यात येणारा बोगस मतदान किंवा दुबार मतदान या विषयावर आमची चर्चा त्यावेळेस झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल की आज मी या ठिकाणी आलो, असं कित्येक वेळा सन्माननीय आमदारांबरोबर जेव्हा जेव्हा त्यांनी मला निधी दिला आहे तेव्हा तुम्ही बघत असाल माझ्याकडे की त्यांनी त्यावेळेस मी त्यांच्यासोबत फोटो काढलेले आहेत आणि माझे बॅनरही लावलेले आहेत. कारण जसं मी माझ्या प्रभागातला लोकप्रतिनिधी आहे त्याच पद्धतीने या विधानसभेचे ते लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे माझ्या नागरिकांची गरज ही त्यांचीसुद्धा गरज आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांनी नाकारलं नाही कधी.
आजच्या कारणावरून बोललं जातं की भाजपमध्ये आपण प्रवेश करणार असा कार्यकर्ते आणि लोकही बोलतात.
नाही, कार्यकर्त्यांची बैठक.